नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ Janasthan Hindu Timesवर.
धमकीचे फोन आणि चॅटिंग, मुख्य संपादक विनोद पवारांना त्रास. मुली आणि त्यांच्या कुटुंबांच्या संदर्भात गंभीर आरोप.
कारण तिला सुई बी टोचली तरी ती सहन करत नव्हती आणि एवढं मोठं पाऊल तिने ती उचलणार नाही, कारण की तिचा मर्डरच झालेला आहे, ती फाशी घेऊ शकणार नाही.
तिचा मर्डर झाला. मर्डर
धंद्याला कर याचा शब्द काय ग मम्मी? तर म्हणले धंद्याला कर म्हणजे असं म्हणजे तुला दुसऱ्यांकडे पाठवते.
सर्व गोष्टी तिच्या तिच्यासोबत शारीरिक तिच्या नवऱ्याने नको ते मतलब खूप त्रास तिला दिलेला आहे.
अननोन नंबर वन या प्रसिद्ध न्यूज पोर्टलचे मुख्य संपादक विनोद पवार यांना काही अज्ञात व्यक्तींनी धमकी देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी आपल्या कुटुंबियांच्या संदर्भातील एक बातमी प्रकाशित केल्यानंतर पवार यांना अनोळखी फोन कॉल्स आणि चॅटिंग संदेश प्राप्त झाले आहेत, ज्यामध्ये त्यांना तुला मारून टाकू, आमच्या आईची बातमी लावली आहे आणि तुझ्या घरात घुसून सगळे सामान घेऊन जाऊ अशा धमक्यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार धमकी देणाऱ्या व्यक्तींमध्ये सुप्रिया आणि कृतिका ह्या दोन बहिणी आहेत, ज्यांच्या आईचे नाव भारती साहेबराव अहिरे आहे. साहेबराव अहिरे हे दोघेही फरार आहेत आणि पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. त्यांच्यावर आरोप आहे की त्यांनी आपल्या सुनेचा, ज्यांचं नाव अद्याप उघड करण्यात आलेलं नाही, खून केला आहे. भारती साहेबराव अहिरे यांना दोन मुली सुप्रिया आणि कृतिका आणि दोन मुले आहेत. कृतिका आणि सुप्रिया या दोन्ही मुली गुंडगिरी आणि इतर आपराधिक कृत्यांमध्ये लिप्त आहेत असा आरोप आहे. विनोद पवारांच्या राहत्या घरी जाऊन त्या धमक्या देत होत्या. विनोद पवार यांना प्राप्त झालेल्या धमकीतून हे स्पष्ट होते की त्या दोघींनी त्यांना चॅटिंगवर अश्लील आणि घाणेरडे धमक्यांचे संदेश त्यांच्यावर दिले आहे. खूप गुन्हे पण त्यांच्यावर आहेत, ज्यामध्ये त्यांचा खंडन करणाऱ्या बातम्यांबद्दल खुलेआम धमकी दिली आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणात सखोल तपास सुरू केला आहे आणि त्या दोन्ही मुली आणि त्यांचे कुटुंबीय फरार आहेत. याबाबत अधिक तपास सुरू असून गुन्हा दाखल करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची तयारी केली जात आहे.
संपूर्ण प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी नागरिकांना आणि पत्रकारांना सुरक्षाबाबत सल्ला दिला आहे. संपूर्ण प्रकरणातील पुढील तपास आणि अपडेटसाठी अननोन नंबर वनच्या प्रमुख पत्रकार विनोद पवार यांनी जाणीवपूर्वक सुरक्षा द्यावी उपनगर पोलीस स्टेशनला त्यांचा अर्ज दिलेला आहे.
आम्ही त्या मुलाची चौकशी के म्हणजे भरपूर ठिकाणी केली, पण अशी काय माहिती मिळाली नव्हती. पण आता माझ्या मुली गेल्यानंतर मला कुठून कुठून काय काय त्या मुलाविषयी, त्याच्या फॅमिलीविषयी, त्यांच्या बहिणीविषयी काय काय गोष्टी मला माहीत पडायला लागल्या. कारण की त्या पोरी पण धंदा धंदा करायच्या, परत त्याची आई त्याची आई मुलां मुलींचे सप्लाय करायची, परत तो मुलगा चर्स गांजा, परत काही अशा फ्रॉडी केसेसमध्ये तो मध्ये जाऊन आलेला आहे.
उपनगरमध्ये
उपनगरमध्ये त्याचे रेकॉर्ड आहे आणि त्याची आई तडीपार असून तडीपार आहे. हे पण आम्हाला आता माझी मुलगी गेल्यानंतर कळाली. आणि माझी मुलगी हे असं कृत्य करणारी नाहीये, कारण तिला सुई बी टोचली तरी ती सहन करत नव्हती आणि एवढं मोठं पाऊल तिने ती उचलणार नाही, कारण की तिचा मर्डरच झालेला आहे, ती फाशी घेऊ शकणार नाही.
तिचा मर्डर झाला, मर्डर झाला.
आणि तिने मला काही गोष्टी कानावर पण घातल्या होत्या का मम्मी तुला मला काहीतरी सांगायचंय, पण मी तिला म्हणले तुझ्या मनात काय असेल ते सांगून टाक. तिने सांगितलं का मला हे लोक धंद्याला कर, याचा शब्द काय ग मम्मी? तर म्हणले धंद्याला कर म्हणजे असं म्हणजे तुला दुसऱ्यांकडे पाठवताय का बरं, तुझ्या घरात काय असं काय आहे का? तर म्हणे माझ मी सतत कानावर माझ्या पडत राहते, माझी सासू धंदा करते म्हणून. म्हणले कधी मला माहित नाही, हे तू कधी मला सांगशील? म्हणे मम्मी मला माझ्या बळजबरी करायला बघताय आणि मला पण दुसरीकडे पाठवायला बघताय, मी हे सहन करू शकणार नाही, तू बघ तुला काय करायचं. तर मी म्हणले थांब बाई, आपण काहीतरी याच्यावर बघू. पण त्याच्यानंतर त्याच रात्रीला ही अशी एवढी मोठी घटना घडल हे मला माहित नाही. पण माझी मुल मुलगी माझ्या म्हणजे आमच्या फॅमिलीमधून एकदम नाहीशी होते, माझी पायाखालची जमीन ढासळून गेली. मला याच्यावर काहीतरी मला न्याय मिळावा. पोलिसांनी सगळ्या खोट्या खोट्या कंप्लेंटी घेतलेल्या आहे आणि पेपरला जे नाही ते छापून देतात. माझ्या पोरीच्या चारित्र्यावर बी संशय घेतात, काय काय बातम्या छापतात, याच्यात तिला न्याय मिळणार नाही, पण मला न्याय पाहिजे.
मी अश्विनी, मी माझ्या ला- माझी लहान बहीण ऋतुजा अरुण पगारे, तिचा काही दिवसापूर्वी तिचा विवाह झालेला होता. आमचा रोज म्हणजे माझी लहान बहीण म्हणजे मी तिला लहानसं मोठं वाढवलं, खेळवलं, सगळ्या काही आमचं बालपण संगोपन सर्व माझं इथे नाशिकमध्ये भीमनगरमध्ये झालेलं आहे. माझी बहीण गेल्या वीस दिवसा वीस दिवसापूर्वी तिचा विवाह झालेला होता. विवाह तिच्या नवऱ्याचं नाव विरत्न आहिरे म्हणून होतं. त्या मुलाबरोबर तिचा संसार चालू असताना लग्नाच्या तिला तिसऱ्या ते चौथ्या दिवसापासून तिला टॉर्चर, हॅरॅसमेंट, अनेक प्रकारचे तिला त्रास दिले गेले घरामध्ये. तर ती माझ्याशी, आता मी मोठी बहीण असल्यामुळे ती मला काही सर्व गोष्टी शेअर करत होती. डेली काय झालंय तिच्या घरामध्ये ती मला सांगायची, पण तिला बोलता येत नसल्यामुळे ती बाथरूममध्ये जाऊन ती मला मेसेजेस करायची, नंतर मला टेक्स्ट करायची की मला रिप्लाय बॅक करू नको. सर्व मेसेजेस मी तिचे वाचायचे. सर्व गोष्टी तिच्या तिच्यासोबत शारीरिक तिच्या नवऱ्याने नको ते मतलब खूप त्रास तिला दिलेला आहे. खूप व्यापातनं ती गेली. सतरा नोव्हेंबर रोजी माझ्या बहिणीचा संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान मला व्हिडिओ कॉल आलेला ऋतुजाचा. तर ऋतुजा तिच्या बेडरूममध्ये झोपलेली होती. झोपलेली असताना मी तिला विचारलं की बाळा तुझा चेहरा का उतरला एवढा? तर तिने सांगितलं की ताई मला ना का ताप येतो दोन दिवसापासून. तर मी तिला म्हटलं तू मेडिसिन घेतलं का? ती बोलली हो, माझ्या सासूने मला मेडिसिन आणून दिलंय, पण मला बरं वाटत नाही. तर मग मी तिला बोलली की तू ब्लड चेक कर. तर ती बोलली हो मी ताई उद्या जाणार आहे ब्लड चेक करण्यासाठी. मग आमचा नॉर्मल आम्ही बोललो दोघी जणी व्यवस्थित. त्यानंतर तिने मला सुचवलं की ताई मला तुला खूप महत्वाची एक गोष्ट सांगायची आहे. तर मी म्हटलं बोल बाळा काय सांगायचंय. तर तिने सांगितलं की व्हिडिओ कॉल कट कर आणि मला ऑडिओ कॉल कर. आणि ऑडिओ ऑडिओ कॉलवरती माझी अजून छोटी बहीण आहे तिला पण ऍड कर. त्याप्रमाणे मी माझा व्हिडिओ कॉल कट केला आणि माझ्या बहिणीला कॉन्फरन्सवर घेतलं. आमच्या तिघींचा कॉल कनेक्ट झाला आणि आम्ही एकमेकींना हॅलो बोललो. मी तिला तिकडनं बोलले ऋतुजा बोल काय बोलायचंय, म्हटलं बोल बाळा आपली फोनवर आहे. आणि फोन माझा स्टार्ट झाला आणि ऋतुजाचा जोरात आवाज आला, ओ काय करता, एकदम ओरडली.